सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळीच्या आगमनाची चाहूल लागते ती घराघरात लागलेल्या त्या रंगीबेरंगी आकाशकंदीलमुळे. पण तुम्हाला माहिती आहे का, आकाशकंदील नेमका कधी लावायचा आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे? पुराणानुसार आकाशकंदील लावण्याची सुरुवात कोजागिरी पौर्णिमेपासून होते. त्या रात्री श्री लक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करते आणि जिथे प्रकाश असतो तिथे ती स्थिरावते असं म्हणलेलं आहे अध्यात्मामध्ये. म्हणूनच काहीजण कोजागिरीपासून आकाशकंदील लावतात, तर काहीजण धनत्रयोदशीपासून लावतात. दिवाळी म्हणजे हे महिनाभर ठेवतात हे आकाशकंदील लावण्याचं. अश्विनी पौर्णिमा ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत हे आकाशकंदील ठेवतात. एक महिनाभर ठेवला जातो. त्याचा महत्त्व पण आहे एक महिना ठेवण्याचं. रात्रीच्या अंधारात एक दिवा उजळतो आणि आकाशकंदील प्रकाशमान होऊन आपल्या घरात लक्ष्मीदेवीचं जणू काही आगमनच घडवतात असं वाटतं. कोजागिरी पौर्णिमेची एक पारंपरिक कथा एका वाक्यात मी सांगते. एका गावात स्त्रिया आणि मुली रात्री जागरण करत होत्या. त्या दीप लावत होते आणि एकमेकांना विचारत होता, कोजागरी. हा प्रश्न फक्त लक्ष्मीदेवीसाठी नव्हे तर भक्ताचे हृदय आणि मन सतत जागृत आहे का हे जाणून घेण्यासाठी होता. असं एक छोटीशी कथा आहे की तिथं त्या दीप लावत होत्या, तेव्हापासून असं हे आकाशकंदील लावण्याची प्रथा सुरू झाली. असं एक लोककथा म्हणून ही कथा सांगितलेली छोटी. अजून एक अध्यात्मामध्ये असंही सांगितलं की ज्या घरात आकाशकंदील लावले जातात त्या घरात लक्ष्मीदेवीचा वास येतो आणि संपन्नतेचा आशीर्वाद प्राप्त होतो असंही म्हटलेलं आहे. आकाशकंदील फक्त दिवा नाही, तो अंधकार दूर करणारा ज्ञानाचा प्रकाश घेऊन येणारा दिवा आहे. तो घर उजळतो, मन प्रसन्न करतो आणि आध्यात्मिक उन्नती साधतो. ही परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आकाशकंदील लावण्याची. आकाशकंदील लावल्यामुळे काय होतं की एक घरामध्ये एक प्रसन्न वातावरण होतं. आणि काही हे परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि दिवा एक महिना, मी आधीच सांगितलेलं की एक महिना ही आपण आकाशकंदील ठेवतात. म्हणजे काही काही जण ठेवतात, काही काही फक्त धनत्रयोदशीच्या आज म्हणजे दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून ते एक 4-5 दिवस ठेवतात. आणि तसं परंपरा म्हणलं तर हे एक महिना ठेवला जातो. अश्विन पौर्णिमा ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत हा एक महिन्याचा कालावधी असतो. एक महिना आकाशकंदील ठेवतात रूढी परंपरेनुसार. त्याच्यामध्ये एक छोटेसे आकाशकंदिलाचं काय म्हणजे थोडंसं महत्त्व मी सांगते की आकाशकंदिलाचा प्रकाश अंधकार दूर करतो. याचा अर्थ फक्त भौतिक अंधकार नाही, तर आपलं मनातलं अज्ञान, दुःख, नकारात्मक विचार देखील दूर होतात. रात्री जागरण करून दीप लावल्यास मन शांत होते, मनोबल वाढतो म्हणजे will power वाढते, आध्यात्मिक उन्नती साधली जाते.
दीप प्रज्वलनामुळे मनाला शांती, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन दीप लावत असल्यामुळे भावनिक ऐक्य, मानसिक समाधान मिळते. आणि हा सण घराघरात साजरा होतो दिवाळी तर, ज्यामुळे सांस्कृतिक आणि ची जाणीव, परंपरा, समाजातील ऐक्य वाढते. आपल्या मुलांना ती परंपरा समजते, त्यांच्यामध्ये त्यात सांस्कृतिक मूल्याची शिकवणसुद्धा होते. एवढं. आणि आकाशकंदील घराच्या किंवा अंगणाच्या छतावर आपण लावल्याने घर उजळते, वातावरण आनंदायी होतं, सणाचा उत्साह वाढतो आणि या प्रकाशात वातावरण रंगीबेरंगी आणि उत्साह दिसते. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे असं नाही की कोजागिरीलाच लावतात, काही काही ठिकाणी मी आधीच सांगितलेले की ते कोणी कोणी दिवाळीच्या आदल्या दिवशीसुद्धा लावतात, कोणी कोणी महिनाभर लावतात. ह्याच्यामुळे काय होतात की घरातील पित्र म्हणजे आपले पूर्वज लोक आनंदित होतात. पितृदेवतेच्या स्मरणामुळंसुद्धा हे आपण लावलं जातं. आणि आपल्या हे जर लावलं तर आपल्या जीवनातील कष्ट, रोग, अडचणी दूर होतात, असा सुद्धा धार्मिक विश्वास आहे. आणि दीप प्रज्वलन आणि पुण्यकर्मामुळे पूर्वज प्रसन्न होतात. पूर्वजांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये संपन्नता, शांती, ऐक्य आणि सौभाग्य वाढवतो. कोजागरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीपूजन, दीप प्रज्वलन, जागरण केल्यास हे आशीर्वाद अधिक प्रभावी मानले जातात, असंही मानलेलं आहे आपल्या अध्यात्मामध्ये. पितृस्मरण आणि दीप प्रज्वलनामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते, आध्यात्मिक उन्नती होते आणि घरातील सदस्य धार्मिक क्रिया करत असल्यामुळे पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला सतत राहतो, म्हणजे कायम राहतो. आणि या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोजागिरीच्या दिवशी लावलं तर पूर्वज प्रसन्न होतात आणि कुटुंबावर आपला आशीर्वाद देतात ते. आणि एक प्रकारचं दिवाळीचं स्वागतच आहे हे. एक सांस्कृतिक आकाशकंदील लावणं म्हणजे दिवाळीचं स्वागतच आहे असंच मला वाटतं. हे एक सांस्कृतिक उत्सवसुद्धा आहे. आकाशकंदील लावणं हा सण परंपरा, आध्यात्मिकता आणि आनंदतेचं सुद्धा प्रतीक आहे. आपण कुठं लावायचं तर आपल्या घराच्या मेन डोअरच्या म्हणजे आपल्या दरवाजाच्या समोर लावायचं, जेणेकरून ते आकाशातील आपल्या पितृ लोकांनासुद्धा दिसलं पाहिजे, अशा पद्धतीनं सुद्धा लावलं जातं. कारण ते त्यांना प्रकाश दाखवायचा असतो, म्हणूनसुद्धा हे आपण छतावर लावायचं असतं आणि मेन दरवाजाच्या समोर लावायचं असतं. ह्याच्यामुळं काय अजून एक फायदे तर भरपूर आहे त्याचे आकाशकंदीलचे. तसे सांगितले तर व्हिडिओ मोठा होतो आणि शब्दसुद्धा अपुरे पडतात. थोडक्यात मी तर सांगितलं की अज्ञान, भय, दुःख दूर करतं, घर उजळतं, सौभाग्य, समृद्धी येते. लक्ष्मी देवी व पितृदेवांना समर्पित केले जातं हे. हे खास करून त्यांच्यासाठी सुद्धा लावलं जातं असंही अध्यात्मामध्ये म्हणलेलं आहे. आणि आकाशकंदील लावल्यामुळं सकारात्मक घरामध्ये आपला बदल होतो, नकारात्मकता दूर होते. आकाशकंदील लावल्याने घरामध्ये प्रकाश, समृद्धी, लक्ष्मीचं आगमन होते असंही मानलेलं जातं. अंधकारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो, म्हणजेच तमसो मा ज्योतिर्गमय या मंत्राचा प्रत्यक्ष अर्थच आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, दिवाळीच्या आगमनाची चाहूल लागते आपल्याला घरात आकाशकंदील लावलं की. आकाशकंदील लावल्यामुळं दिवाळी आल्यासारखं वाटतं. दिवाळी जवळ आली की आणि दिवाळी जवळ आली की आपण घरामध्ये एक उत्साह असतो आणि त्याच्यामध्ये हे रंगीत दिवं, फुलाची आरस, फराळाचा सुगंध आणि त्यात सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे आकाशकंदील. आता तर बाजारात मार्केटमध्ये नवीन नवीन प्रकारचे आकाशकंदील आले, त्याच्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं आणि मन प्रसन्न झाल्यानंतर आपल्याला इम्पॉसिबल असं काहीच नसतं जीवनामध्ये. आणि हे परंपरा, ही आकाशकंदील लावण्याची एक परंपरा फक्त सजावटीपुरती नाही, तिच्यामागे एक गूढ असं आहे, पौराणिक आणि अत्यंत सुंदरसुद्धा अर्थ आहे. आकाशकंदिलाचा अर्थ म्हणजे काय, प्रकाश नाही, तो आशेचा, भक्तीचा, सकारात्मकतेचा प्रतीक आहे. अंधकार आणि आकाशात लटकवलेला दिवा आपल्याला सांगतो, अंधकारावर विजय मिळवा, अंतर्मनातला प्रकाश जागवा, असंही म्हणलेलं आहे. आणि मी आधीच सांगितलं की पूर्वीच्या काळी असंच म्हणायचे की आपल्या ज्यांच्या घरासमोर तेजस्वी आकाशकंदील झळकतो त्या घरामध्ये लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद कायम असतो. म्हणूनच आपण आजसुद्धा त्या आकाशकंदील लावतो आणि हे सौंदर्यासाठी नव्हे तर लक्ष्मी देवीच्या आगमनाच्या स्वागत करण्यासाठी सुद्धा आहे. थोडक्यात मी इथं आज फायदे सांगितले, एका एका वाक्यात सांगते मी. घरामध्ये शुभत्व, सकारात्मक ऊर्जा वाढते, लक्ष्मी प्रसन्नताच प्राप्त होते, लक्ष्मीची प्रसन्नता होते, लक्ष्मी कृपा होते. थोडक्यात वाईट शक्ती, नकारात्मकता दूर होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये प्रेम, ऐक्य आणि आनंदाचं वातावरण निर्माण होतं. म्हणून आपण आकाशकंदील लावायचं आणि तुमच्या परंपरेनुसार तुम्ही लावा, पण मी तर कोजागिरी पौर्णिमेलाच आकाशकंदील लावते. आकाशकंदील लावण्याच्या आधीसुद्धा आपण ते आकाशकंदील मार्केटमधून आणलं नवीन ते लावायचं नाही, तर मागच्या वर्षीचं असलं तर ते सुद्धा लावायचं. असं नाही की जुनं लावायचं नाही, जुनं पण लावू शकतो. त्याला थोडंसं पुसून वगैरे स्वच्छ ह्याच्यामध्ये आपण काही खराब झालं तर थोडंसं त्याला दुरुस्ती वगैरे करूनसुद्धा आपण ते लावायचं. कोजागिरी पौर्णिमेला लावणं अत्यंत शुभदायक मानलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी आधीच असे महत्त्वसुद्धा सांगितलेले आहे की ते कशामुळं लावायचं, का लावायचं आणि त्याचे फायदेसुद्धा सांगितले थोडक्यामध्ये. आपण आकाशकंदील कोजागिरीलाच लावावं आणि महिनाभर त्याचं आपण लावायचं. आणि संध्याकाळी कोजागिरीला का लावायचं तर लक्ष्मी त्या दिवशी विचारत असते की कोण जागृत आहे आणि आकाशकंदील आपलं चालू असल्यामुळं तिला ते म्हणजे लक्ष्मी देवीला प्रकाश अत्यंत अतिप्रिय आहे, त्याच्यामुळं कळतं की इथं आकाशकंदील लावलेला आहे. म्हणजे दिवा पाहून लक्ष्मी येते असंच पूर्वीच्या बायका म्हणायचे की पूर्वीच्या बायका असंच म्हणायचे की दिव्याला बघून लक्ष्मी येते. म्हणूनच आकाशकंदील कोजागिरीला लावायचं, अवश्य लावायचं, महिनाभर लावायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. यावर्षी दिवाळीला आपला आकाशकंदील फक्त छतावर नव्हे तर मनातही उजळावा, कारण खरी दिवाळी तेव्हाच जेव्हा प्रत्येक मनात प्रकाश जागतो.